नमस्कार, Bharat Samrajya न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. होली पीस इंग्लिश हायस्कूल येथे वार्षिक खेल महोत्सव साजरा. लेझिम, डंबेल्स, रिंग, लाठीकाठी खेळाचे सादरीकरण. अमरावती, नऊ डिसेंबर. व्ही एम व्ही परिसरातील हॉलिवूड कॉलनी येथे भारतीय स्वतंत्र स संग्राम सैनिक स्मृती महिला कल्याण समितीद्वारा संचालित होली पीस इंग्लिश हायस्कूल येथे आठ डिसेंबर दोन हजार चोवीस वार्षिक खेल महोत्सव साजरा करण्यात आला. युवा नेते श्री यश खोडके यांच्या हस्ते क्रीडा ध्वजारोहण व क्रीडा ज्योत प्रज्वलित करून खेल महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक प्रशांत डवरे, शाळेचे संचालक शैलेश अमृते व संचालिका सौ पल्लवी अमृते, शाळेच्या मुख्याध्यापिका सोनाली विधाते आदी मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर सर्व अतिथींना विद्यार्थ्यांच्या हस्ते मार्च पास्टच्या माध्यमातून सलामी देण्यात आली. यावेळी नॅशनल ज्युडो चॅम्पियन्स सो सोनाली सुयोग तायडे तसेच विदर्भ केसरी कुस्तीपटू गौरी वंसत धा धोटे यांच्या मान्यवरांचे हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच खेळ महोत्सवाच्या निमित्ताने प्रशांत डवरे यांनी आपल्या भाषणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अमूल्य असे मार्गदर्शन केले. आपल्या संबोधात यश खोडके यांनी आयोजक कौतुक करून शुभेच्छा प्रदान केल्या. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी पारंपरिक खेळ नृत्य म्हणजेच लेझिम, डंबेल्स, रिंग काठीकाठी उत्कृष्ट असे साद सादरीकरण करून आपल्या क्रीडा कौशल्याच्या उपस्थितींना परिचय करून दिला. तसेच या महोत्सवाच्या निमित्ताने खेळाच्या मैदानाच्या सर्व प्रदर्शनी येथे घेण्यात आल्या. अशाच न्यूज पाहण्यासाठी Bharat Samrajya न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.